नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. श्री दत्तप्रबोध कथासार अध्याय तिसरा. आपल्या स्त्रियांना वचन दिल्याप्रमाणे ब्रह्मा, विष्णू, महेश अनुसूयेचे सत्वहरण करण्यासाठी विचार करू लागले. ते मनात अत्यंत चिंतातूर झाले. त्यांना वाटू लागले की आपण उगाचच बायकांच्या नादी लागलो. स्त्रियांमध्ये आपला सर्वनाश जवळ आला आहे. याप्रमाणे चिंता करीत असता शंकर म्हणाले की अनुसूया ही महान पतिव्रता असल्याने तिचे सत्वहरण आपणास करता येईल असे मला वाटत नाही. ब्रह्मदेव म्हणाले, मला पण असेच वाटते. आता यावर कोणता विचार करावा? कोणाला जाऊन विचारावे? यात आपल्याला यश येणार नाही असे दिसते. ते तिघेही मनात भांबावून गेले. त्यांना कोणताही विचार सुचेना व स्त्रियांच्या वचनातून मोकळ्या होण्याचा मार्गही दिसेना. अशा विचारात काही काळ गेल्यावर विष्णू त्या दोघांना म्हणाला की मला एक युक्ती सुचली आहे, ती ऐका. हे ऐकून त्या दोघांना आनंद झाला व ते म्हणाले की तुमची युक्ती आम्हाला सांगावी, त्याप्रमाणेच आपण वागू. त्यावर हरी त्यांना म्हणाला की आपण अतिथी वेशाने सह्याद्रीवर जावे व अत्री मुनी स्नान संध्येस गेल्यावर त्याचे आश्रमात जाऊन अनुसूयेकडून नग्न होऊन आम्हास भिक्षा वाढ असे मागणे मागावे. जर तिने याप्रमाणे आपणास भिक्षा दिली नाही तर तिला शाप देऊन सत्वहरण करावे व तेथून निघून यावे. हे अनंताचे वचन ऐकून त्यांना आनंद झाला व म्हणाले, चांगली युक्ती सापडली आहे. या युक्तीने आपले कार्य सिद्धीस जाईल. एके दिवशी कोणालाही न कळविता ते तिघेही अत्रींच्या आश्रमाजवळ आले व आश्रमात एक प्रदक्षिणा घालून नमस्कार करते झाले. इकडे अत्रिमुनीने आपला तपास जाण्याचा विचार अनुसूयेस सांगितला. त्यावर ती म्हणाली की आपण तपास गेल्यावर आपली सेवा मी कशी करावी? तुमचं चरण मला अंतरतील. आतिथ्य अभ्यंगत आल्यावर तुम्ही येथे नसताना त्यांचे आतिथ्य कसे करू? मला बाई काही सुचत नाही. माझी ही चिंता दूर करून तपोवनास जावे. त्यावर मुनी म्हणाले, स्वस्थचित्ताने अतिथी सत्कार नेम नियम करावे. कोणतेही भय मनात बाळगू नये. माझे चरण तीर्थ एका कमंडलूत भरून तुझ्यावर जर संकट आले तर त्याचे शिंपण करावे. मग अनुसूयेने मनोभावेने पतीच्या चरणांची यथासांग पूजा करून त्यांचे चरणतीर्थ एका कमंडलूत भरून ठेवले. एवढे झाल्यावर अत्रिमुनीने अनुसूयेचा निरोप घेतला व तो तप करण्यास निघून गेला. ही संधी योग्य आहे असे पाहून ते तिघेही देव अतिथीच्या वेशाने आश्रमाच्या दारासमोर आले. मधुर आवाजाने भिक्षा मागू लागले. त्यांचा आवाज ऐकून अनुसूया दारात आली व तिने त्यांना नमस्कार केला. तिला पाहून ते म्हणाले की आम्ही क्षुधेने अत्यंत पीडित झालो आहोत. तू अत्यंत उदार आहेस, तरी आम्हाला नग्न होऊन भिक्षा वाढ. आम्ही तुझी कीर्ती ऐकून तुझ्या येथे भिक्षा मागण्यास आलो आहोत. त्यांचे हे भाषण ऐकून अनुसूयेने त्यांच्याकडे बारकाईने पाहिले व मनात म्हणाले की असे कसे विचित्र अतिथी जगावेगळी भिक्षा मागत आहेत. पतिदेव तर घरी नाहीत. अशा वेळी नग्न होऊन भिक्षा कशी घालावी?
आणि यांना भिक्षा न घातली तर सत्व जाईल. हे कोणीतरी माझा छळ करावयास आले असावेत. तिने आपल्या पतीच्या चरणाची आठवण करून नामस्मरण केले आणि त्या अतिथींना आश्रमात बोलावले. त्यांना बसावयास आसन देऊन त्यांची पूजा केली. अतिथी म्हणाले, आम्हाला अत्यंत क्षुधा लागली आहे. तुझे हे उपचार आता सहन होत नाहीत, तरी भिक्षा लवकर वाढ. त्यांचे हे भाषण ऐकून ती म्हणाली, महाराज, आपण आपले मन स्वस्थ करावे. मी आपली इच्छित भिक्षा सिद्ध करून लवकरच वाढते. व ती पतीचे नामस्मरण करीत आत निघून गेली. आत आल्यावर तिने पाळणा बांधला व त्यात मऊ मऊ असा बिछाना घातला व पतीचे चरणतीर्थ घेतलेला कमंडलू घेऊन ती बाहेर आली व त्या कमंडलूतील तीर्थ तिने त्या तिघांवर शिंपडले. ते तीर्थ त्यांच्यावर पडताच तिघेही देव लहान बालके झाली व भुकेने आकांत करीत रडू लागले. त्या सुकुमार, कोमल, तेजस्वी अशा तीन मूर्ती पाहून अनुसुयेचे मातृत्व जागे झाले. तिचा दुधाचा पान्हा भरून आला. त्यांनी तिच्याजवळ नग्न भिक्षा मागितली होती, याकरता तिने आपले वस्त्र फेडले व त्यांना आडवे मांडीवर घेऊन त्यांची क्षुधा तृप्त केली. नंतर तिने आपले वस्त्र नेसून बालकांना अभ्यंगस्नान घालून पाळण्यात झोपवले व अंगाई गीते गाऊ लागली. ती बालके एक श्यामल, दुसरा गोरा व तिसरा कापूरसारखा धवल होता. पाळणा हलवता हलवता तिचा प्रेमानंद गगनात मावेना. ती परत परत त्यांचे चेहरे निहाळू लागली. याप्रमाणे ती रोज मुलांची प्रेमाने सांगोपांग सेवा करू लागली. काही दिवस गेल्यावर मुनी तपश्चर्या आटोपून आश्रमात परत आले. त्यांनी आपल्या आश्रमाजवळ अनुसुयेचे तोंडून प्रेमाने गायलेली अंगाई गीते ऐकून ते मनात म्हणाले की, आज अनुसूया फारच खुशीत दिसत आहे. कोणासाठी ही अंगाई गीते गात आहे? व ते आश्रमात आले. त्यांना आलेले पाहून अनुसुयेने त्यांना बसावयास आसन दिले व त्यांनी पाद्यपूजा करून तीर्थप्राशन केले आणि म्हणाले की, आज तू फारच आनंदी दिसत आहेस. कोणासाठी हे मंगलगीत गात होतीस? त्यावर अनुसुयेने आपले सत्व हरण करण्यास आलेल्या देवांची कथा आपल्या पतीस निवेदन केली. कथा ऐकून त्यांना फारच आश्चर्य वाटले व ते पाळण्याजवळ येऊन त्या बालकांची मुखे पाहू लागले व ईश्वरी मायेचे कौतुक करू लागले. अंतर्दृष्टीने त्यांना ओळखून ते अनुसुयेस म्हणाले, तू धन्य आहेस. तुझी इच्छा परमेश्वराने पुरवली आहे. तुझी भक्ती पाहून ते तुझी बाळे झाली आहेत. हे प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. हे येथून पुढील कार्यासाठी लवकरच जातील. तरी यांचे प्रेमाने पालनपोषण करावे. अनुसूया म्हणाली, आपली आज्ञा मला शिरसावंद्य आहे. मी पण तुमच्या कृपेने त्यांना ओळखले आहे. काही दिवस गेल्यावर नारायणाचे नामस्मरण करीत करीत नारद अत्री आश्रमात आला. तेथे अनुसुयेस तीन बालकांना खेळवताना पाहून त्यास फारच आश्चर्य वाटले. नारदास आलेले पाहून अत्री त्यास सामोरे गेले व त्या दोघा बंधूंनी एकमेकास प्रेमालिंगन दिले. नारदाने ही बालके कोणाची आहेत म्हणून अनुसुयेस विचारले असता तिने मागे झालेली कथा त्यास सांगितली.
ती कथा ऐकल्यावर नारद गदगदा हसून म्हणाला, हे फारच आश्चर्य झाले. यांना स्त्रियांच्या हट्टामुळे तुमचे बालक व्हावे लागले. धिक्कार असो त्या स्त्रियांचा. त्यांच्यामुळे कोणावर कशी आपत्ती येईल हे सांगता येणार नाही. त्यानंतर त्याने लक्ष्मी, पार्वती व सावित्री यांचे येथे घडलेली हकीकत सांगितली. व त्या स्त्रियांनीच यांना वचनातून गुंतवून तुमचे सत्वहरण करून छळावयास येथे पाठवले आहे. हे माते, तू यांना ओळखून यांची बालके केलीस. तू आमच्यावर फारच कृपा केली आहेस. यांना शापून भस्म केले नाहीस. तुझी कीर्ती त्रिभुवन गाईल. आता माझी एकच मागणी आहे की यांचे प्रेमाने लालनपालन करावे. नारदाचे वचन ऐकून त्या दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले व ते म्हणाले, हे तर अघटित असे घडून आले. आता कसे करावे? आमच्या हातून तर फार मोठा अपराध घडून आला आहे. नारद म्हणाला, याचा खेद करू नये. ज्याचे त्यानेच ही लीला घडवून आणली आहे. तेच सर्व चराचराचे स्वामी आहेत. जगाची उत्पत्ती, स्थिती व लय तेच घडवतात. ते आपले उत्पत्ती स्थान आहे व दुष्टांचा सहा संहार करून धर्माचे रक्षण करण्यासाठी या तिघांनी अवतार घेतला आहे. एवढे बोलून त्या तिघा बालकांना नमस्कार करून भजन करीत करीत नारद तेथून निघाला. अध्याय तिसरा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.